नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण कृषी व ग्रामीण बँकेत एकूण 108 जागेसाठी भरती निघालेली आहे आणि पदाचं नाव आहे ऑफिस अटेंडंट म्हणजे शिपाई. तर या जाहिरातीबाबत सविस्तर माहिती पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयी प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. जी भरती निघालेली आहे यासाठी फक्त 10वी पास लागते. जर तुम्ही 10वी पास असाल तर यासाठी अर्ज भरू शकता. National Bank of Agriculture and Rural Development या ठिकाणी ही भरती निघालेली आहे आणि पदाचं नाव आहे ऑफिस असिस्टंट म्हणजे शिपाई. शिपाईसाठी हे भरती होणार आहे. तर या ठिकाणी टोटल 108 जागा आहे आणि यामध्ये महाराष्ट्र जागा आहे 35. आपल्या महाराष्ट्रामध्ये 35 जागा आहे आणि यामध्ये ओपन 10, ST 8, OBC 14 आणि EWS 3. या ठिकाणी SCच्या जागा नाही आहे. जर तुम्हाला अर्ज भरायचा असेल तुम्ही ओपनमध्ये अर्ज भरू शकता, पण या ठिकाणी तुम्हाला ओपनची एज लिमिट आणि ओपनची फी भरावी लागेल. तर बघा मित्रांनो, याची जी पात्रता मागितली आहे ते 10वी पास, कमीत कमी 10वी पास असणे गरजेचं आहे. आणि हे महत्त्वाचं आहे, the candidate should be an under graduate as on 1 October 2024. तर तुमचं जर ग्रॅज्युएशन पूर्ण झालं असेल तर तुम्हाला या ठिकाणी अर्ज भरता येणार आहे. लक्षात ठेवायचं, जर तुमचं ग्रॅज्युएशन झालं असेल तुम्हाला या ठिकाणी अर्ज भरता येणार. विद्यार्थी अंडर ग्रॅज्युएट आहे म्हणजे ज्यांचं ग्रॅज्युएशन पूर्ण व्हायचं आहे तेच या ठिकाणी अर्ज भरू शकतात. तर या ठिकाणी वयोमर्यादा बघा, 1 ऑक्टोबर 2024नुसार 18 ते 30 वर्षापर्यंत ओपन कॅटेगरीला, ST कॅटेगरीला 18 ते 35 वर्षापर्यंत आणि OBC कॅटेगरीला 18 ते 33 वर्षापर्यंत वयोमर्यादा राहणार आहे. लक्षात ठेवायचं, ही वयोमर्यादा तुमची 1 ऑक्टोबर 2024नुसार ठरवण्यात आलेली आहे. यासाठी तुम्हाला एक्झाम शुल्क पण भरावे लागेल. ही एक्झाम शुल्क आहे ST अपंग माजी सैनिकासाठी 50 रुपये आणि अदर कॅटेगरीचे उमेदवार आहे जे म्हणजे ओपन, OBC, EWS यांना 500 रुपये. ही फी तुम्ही ऑनलाईनद्वारे पण भरू शकता. तर या ठिकाणी SC जागा नाही, एवढं लक्षात ठेवायचं. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी तुमची ऑनलाईन परीक्षा घेतल्या जाणार आहे. सिलेबस बघा, टेस्ट ऑफ रिझनिंग 30 प्रश्न 30 मार्क्स, इंग्लिश लँग्वेज 30 प्रश्न 30 मार्क्स, जनरल अवेअरनेस 30 प्रश्न 30 मार्क्स, न्यूमरिकल ॲबिलिटी 30 प्रश्न 30 मार्क्स. 120 प्रश्न असणार आहे आणि 120 गुण असणार आहे आणि वेळ असणार आहे 90 मिनिटाचा. आणि एक्झाममध्ये तुम्हाला निगेटिव्ह मार्किंग पण राहणार आहे, एवढं लक्षात ठेवायचं. तर महाराष्ट्रासाठी एक्झाम सेंटर बघा, अमरावती, अहमदनगर, अकोला, छत्रपती संभाजीनगर म्हणजे औरंगाबाद, धुळे, जळगाव, कोल्हापूर, लातूर, मुंबई, ठाणे, नवी मुंबई, MMR region, Nagpur, Nanded, Pune, Solapur, Nashik, Chandrapur या ठिकाणी तुम्हाला एक्झाम सेंटर दिल्या जाणार आहे. आणि तुमची एक्झाम होणार आहे 21 नोव्हेंबरला. तर लक्षात ठेवायचं, हा जो अर्ज तुम्हाला ऑनलाईन भरायचा आहे आणि याची अंतिम तारीख असणार आहे 21 ऑक्टोबर. 21 ऑक्टोबरपर्यंत तुम्हाला आपला अर्ज ऑनलाईनद्वारे भरता येते.
तर लक्षात ठेवायचं मित्रांनो, जर तुमचं ग्रॅज्युएशन पूर्ण झालं असेल तर तुम्हाला या ठिकाणी अर्ज भरता येणार नाही. अंडर ग्रॅज्युएट विद्यार्थ्यांनीच या ठिकाणी अर्ज भरायचा. याची अंतिम तारीख आहे 21 ऑक्टोबर. 21 ऑक्टोबरपर्यंत तुम्ही आपला अर्ज ऑनलाईनद्वारे भरू शकता. तरी संपूर्ण जर PDF लागत असेल तर आपलं सोमेश्वर नोकरी संदर्भ हे टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं, त्यावर तुम्हाला संपूर्ण PDF मिळून जाईल. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईन. व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.